नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिक्स badam shake कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एका मिक्सरच्या भांड्यात मी 20 ते 25 बदाम साल काढून घेतलेले आहेत. ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. याची पेस्ट तयार करून घेऊ. थोडंसं दूध घालून पेस्ट तयार करून घेऊ. मी इथे 20 काजू व 5 ते 6 पिस्ता घेतलेले आहेत. आपलं बदामाची पेस्ट तयार आहे. ही आता या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. मी 1 लिटर दूध घेतलेले आहे. आता काजू व पिस्ता याची पूड केलेली आहे, ती या दुधामध्ये घालून घेऊ. मी एका वाटीत 4 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये थोडं दूध घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडक्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स शेक बनवायला घेऊ. गॅसवर दुधाचं पातेल ठेवलेलं आहे. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. हे दूध आपल्याला मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मी 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणखीन 1 वाटी साखर घेतलेली आहे. टोटल 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी कस्टर्ड पावडर आता या दुधामध्ये घालून घेत आहे. एका हाताने घालायचं आहे आणि एका हाताने हलवायचं आहे. असं केल्यामुळे दुधामध्ये गाठी होत नाही. आता याला मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. थोडक्यात दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. शक्यतो मध्यम गॅसवर शिजवून घ्या. गॅस मोठा केला की उतू येऊ शकतं. बघा, आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपला मिल्कशेक तयार आहे. आता याला एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. आपला मिक्स badam shake तयार आहे.